नमस्कार मित्रांनो, भोगीच्या दिवशी चुकूनही भाजी खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक लोकांना संकटाचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढे महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे त्या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी जाणून घेऊया. तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंद उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे, तो म्हणजे भोग हा शब्द आपण जेव्हा आपण देवाला नैवेद्य नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील म्हणतात. त्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्रदेव यांना आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते. अशी मान्यता आहे की ते पीक वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावं अशी पार प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्या ऋतूत सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, अगदी सहज उपलब्ध होतात. त्याला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतो. न खाये भोगी तो सदारोगी अशी म्हण आपण नक्कीच ऐकली असेल. आपण ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत, त्या भाज्यांचा समावेश चुकूनसुद्धा करायचा नाही, अशा त्या कोणत्या भाज्या आहेत ते जाणून घेऊया. या दिवशी आपण जर काही उपाय, काही सेवा केल्या तर कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. मात्र या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागते. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, तसेच काय करावे याबद्दलची देखील सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी पूजा करतो, सेवा करतो, या सेवेचे फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळतं, कारण त्या वेळेमध्ये देखील वातावरणामध्ये शुद्धता, शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभंगे स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचे उटणं तयार करायचं आहे. आपण थोडे तीळ घ्यायचे आहे, सफेद तीळ अगोदर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आंघोळ करण्यासाठी हे उटणे तयार करावे. हे उटणं आंघोळ करण्याच्या आधी आपल्या शरीराला लावायचे आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे ती दूर होण्यास मदत होते.
प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडे दोन थेंब गंगाजल टाकावे आणि याच पाण्याने आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. न चुकता घरातील सर्व सदस्यांनी, अगदी घरातील लहान बाळाने सुद्धा, वृद्ध व्यक्ती असल्या तरी त्यांनी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहेत. तसेच केसावरून पाणी देखील घ्यायचे आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, तर त्यासोबतच आपलं आजारपण देखील दूर होतं. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाका. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र किंवा लाईट रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना तुम्ही शक्यतो सकाळीच भाजी बनवावी, कारण या भाजीचा नैवेद्य आपल्याला देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खिंगाट देखील म्हटलं जातं. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, बोरं, चाकवत, फ्लावर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात. भाकरीचे पीठ मळत असताना थोडे पांढरे तीळ टाकावे किंवा भाकरी बनवत असताना वरून थोडे सफेद तीळ लावावे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. सोबतच राळ्याचा भात देखील बनवजा बनवला जातो. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांनी उपवास धरला आहे तेव्हा तो नैवेद्य ग्रहण करावा, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे.
तर या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनसुद्धा करायचे नाही. यामध्ये मसुरीच्या डाळीची भाजी चुकूनसुद्धा खायची नाही. आपण भोगीची भाजी बनवत असताना त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसेच तुमच्याकडे खिचडी भात बनवला जात असेल तर त्यामध्ये सुद्धा मसुरीच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. मसुरीची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसेच सोयाबीनसुद्धा या दिवशी चुकूनसुद्धा खायची नाही. अगदी भोगीचा अगोदरचा दिवस जो आहे त्या दिवशी संध्याकाळीपासूनच या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशीच्या संध्याकाळीसुद्धा आपल्याला मसूरच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. तसेच मांसाहार देखील आपल्याला टाळायचा आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद.